हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आज पुन्हा एकदा आलेले आहे मी ड्रायव्हिंग क्लास घ्यायला आणि आज आहे प्रियाचा सेकंड दिवस. तर तुम्ही बघू शकताय सेकंड दिवसाचं कसं काय प्रोग्रेस आहे तिचं आणि कशा पद्धतीने गाडी चालवते. तरी छान पद्धतीनं जमत आहे तिला. आणि दाखवते तुम्हाला की दुसऱ्या दिवशी कशी गाडी चालवते वगैरे तिने. थोडासा त्रास पण होत आहे, कारण की नवीन नवीन 2-3 दिवस प्रत्येक लेडीजला त्रासच होते, कारण की कधी गाडी पकडायची सवय नसते आणि एवढी गाडी, एक तर गाडीचं किती वेट असतं, तेवढा वेट बॅलन्स करायचं तोंडाचं माप नाही आहे, तरी पण करतात भरपूर साऱ्या बायका शिकतात गाडी मस्तपैकी. आणि प्रिया पण तशीच छान गाडी चालवते. आज दुसऱ्या दिवसाचा आहे, तिचं पण पाय वगैरे दुखत आहे, हात वगैरे दुखत आहे, तरी पण ती चालवते. आणि तुम्ही बघू शकताय, तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे की कशा पद्धतीने ती गाडी चालवते आज. तर माझा हा नक्की ब्लॉग कंटिन्यू करा गाईज. आणि माझ्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ब्लॉग कंटिन्यू करा गाईज. ये सावकाश. ये व्यवस्थित सरळ सरळ. तर गाईज बघू शकताय, आज प्रियाचा आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसामध्ये कशा पद्धतीने गाडी चालवते. समोर लक्ष, ब्रेक रेसवर, हँडल सरळ कर. आज जरा छान गाडी जमते, दुसरा दिवस आहे तरी पण. ये सावकाश सावकाश. हा छान असा हवेत पाय जमतंय छान. समोर समोर, वाकडी गाडी नको करू. उतारायला छान जमतंय तुला बॅलन्स. घे.
सरळ रस्त्याला जमत नाही.
हा नाही होईल तुला सरळ पण जमल. दुसरा दिवस आहे ना त्यामुळं, तरी पण छान जमायला लागलं दुसऱ्या दिवशी. घे सावकाश सावकाश, फक्त रेस जास्त झाला नाही पाहिजे, तसं होत नाहीये रेस. घे सावकाश.
थोडं वाकडं. थोडंसं असं हां घे, सरळ करून घे गाडी. स्टँड काढ. सावकाश, एकदम व्यवस्थित बस मधोमध. चल. घे, हळूहळू घे. तर गाईज, आज मी टर्न पण मारायला लावलेले आहेत. बघूया कशा पद्धतीने टर्न मारते. गाडी फिरव, हँडल सरळ कर, हँडल हे कर ना, फिरव ना. खड्डा आहे. घे घे, हळूच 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 घे. गेलाच खड्ड्यामध्ये. हळूहळू घे. घे सावकाश, रेस जास्त झाला नाही पाहिजे. थोडा थोडा. हां हां, जमतंय, हळूच घे. घेतोच तू, घे, ते जातात मागं ना. थोडा रेस कर, थोडा थोडा हळूहळू. हां घे. जमलं छान. हँडल सरळ. चल घे आता. घे. सावकाश सावकाश, एवढे रेस करू नकोस प्रिया, सावकाश घे. खूप रेस जास्त झाला, एवढा नको रेस करू, सावकाश थोडा थोडा घे.
चालतंय, चल थांबव आता. हा प्रिया, बस. कसं वाटलं आज चालू गाडी? कसं वाटलं चालून? स्टँड लाव, स्टँड. छान वाटलं ना? ठीक आहे.
आता थोडंसं असं वाटतं की येते.
व्यवस्थित येते. येते येते, व्यवस्थित येऊन जाईन उद्या अजून. तर गाईज, तुम्ही बघितलं असेल आजच्या ब्लॉगमध्ये की प्रिया कशा पद्धतीने गाडी चालवते आणि तरी पण भरपूर चांगलं पद्धतीने गाडी चालवते, कारण की एवढं सवय नाही आहे तिला, म्हणजे सवय नसतेच कोणाला पण, कारण की गाडी एवढं चालवायचं म्हणजे जोक नाही आहे. तर चला, माझा ब्लॉग आजचा इथं स्टॉप करणार आहे. परत भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि उद्याचा ब्लॉग बघा, कळेल तुम्हाला की कशा पद्धतीने गाडी चालवते. ज्या बायकांना गाडी येत नाही त्यांनी माझे ब्लॉग बघा आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही गाडी शिकताल. तुम्हाला क्लास पण लावायची गरज नाही आहे गाईज. जसं मी शिकवते ना गाडी, तसं तुम्ही स्वतः घरी चालवायचा प्रयत्न करा आणि शिकून जाताल तुम्ही इझिली. तर चला, माझा ब्लॉग इथं स्टॉप करणार आहे मी. भेटूया परत उद्याच्या ब्लॉगमध्ये तिसऱ्या दिवसाचा. आणि गाईज, माझ्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि चला, बाय बाय.